हाय मित्रांनो, kokani.manish या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आत्ता दुपारचे सव्वा एक झालेत आणि बाहेर मस्तपैकी थंडगार हवा सुटली आहे, जोरदार वारा सुटला आहे. आणि मळब तर काय हे आज दिवाळीपासून तर आहेच, हलका फुलका पाऊस पडतोय, कधी कधी मोठ्या सरी कधी कधी पडतात, कधी फक्त गडगडतो आणि गायब होतो. आणि आत्तासुद्धा एक वाजले आणि सकाळीसुद्धा आज पाऊस पडला आणि आत्तासुद्धा खाली इकडे मजबूत भरला आहे, बघू शकता माझ्या मागे इकडे. तर आणि आता जोरात वारा सुद्धा सुटला आहे, बघूया पाऊस येतो की नाही ते तुम्हाला त्या कॅमेऱ्यातून दाखवतो, मग क्लिअर कळेल. तर मित्रांनो बघू शकता खाली किती पाऊस मजबूत भरला आहे ते आणि एकदम वारासुद्धा कडक सुटला आहे जोरदार. इकडे वरती थोडंफार ढगाळ वातावरण आहे, इकडे वरती काय एवढं मळब नाही, पण इकडे खाली खूप भरलं आहे. आता आज येईल असं वाटतंय, दोन तीन दिवस हलका फुलका हलका फुलका पडतोय, पण आज पाऊस येण्याचे चान्सेस थोडे जास्त वाटत आहेत. सकाळपासून बारीक बारीक होताच पडत आणि आता खूप जोरदार भरलाय सुद्धा, हवा सुटलाय एकदम जोरदार. बघूया येतोय की आज सुद्धा पाऊस पकवतोय ते. तर मित्रांनो हे बघा, पाहू शकता बारीक बारीक शेवटी लगेच आलाच पाऊस. मी बोलता बोलताच आलाय बारीक बारीक. ह्या बघा अशा पद्धतीने बारीक बारीक शिंतडायला लागलाय आणि आता कमी झालाय, वाराही शांत झालाय, पण मळब अजून खाली खूप आहे. बघूया किती मोठा येतोय तो. तर मित्रांनो आता संध्याकाळी चार वाजता रानात गुरं चरायला सोडतोय. बघू शकता आपला हा मोरक्या बैल बाहेर आलेला आहे, त्याच्याबरोबर हा तांबडा बैलसुद्धा आला. आत्तासुद्धा पाऊस बारीक बारीक शिंतडतोय. दुपारी काय मग आला नाही, बारीक बारीकच शिंतडला, त्याच्यानंतर आला नाही, आता पुन्हा बारीक बारीक शिंतडायला लागलाय. असाच रात्रंदिवस बारीक बारीक शिंतडत असतो. दिवाळीचे पहिले दोन दिवसच खूप जोरदार पाऊस झाला होता, त्याच्यानंतर हा असाच बारीक हलका फुलका शिंतडत असतो दिवस रात्र. आणि आता थोडंसं ऊनसुद्धा पडलं आहे, पण बारीक बारीक शिंतडतोय पाऊस. आता अजून पाडा यायचा बाकी आहे वाड्यातून बाहेर. हा बघा, हा आपला पाडा आलाय बाहेर, ह्याला विकायचा आहे, कोण गिराईक असेल तर नक्की सांगा.
काय करू?
ही आपली डिमरी आली आहे आणि ही आपली गाय. हे बघा आता निघालेत रानात चरायला, जास्वंदीची पानं इथे खात आहेत. आता वाटेने आपण अर्ध्यापर्यंत काकांना गुरं वरती सोडून यावेत, कारण मग काय काय गुरं इकडे मागे राहतात. हे बघा, हे आमचे दोन आहेत ते नगच आहेत, ते इकडेच असे, त्यासनी काय वाटबीट काय नाही, सरळ अडचणीतनं खायत खायत चरत चरत इकडे मागे मागे राहतात आणि मग बोकळत जातात. ही बाकीची गुरं आहेत ती वाटेने बरोबर जाणार. हे बघा, आणि इकडे पाऊस बघा काय मजबूत वरती भरलाय, बारीक बारीक आता शिंतडतोय सुद्धा. तर आता गुरं घेऊन वाटेने आपण चाललोय. ऊन मस्तपैकी पडलंय.
हे बघा वाटेने निघालेत आपल्या मोरक्या बैलाच्या पाठोपाठ. पाडा कुठे? पाडा मला वाटतं इथे आतमध्ये चरत असेल. हा बघा, आता मला बघून थोडा घाबरलाय. हा बघा निघाला वाटेने. हा पाडा विकायचा आहे मित्रांनो, कोण गिऱ्हाईक असेल तर नक्की सांगा. आणि मित्रांनो असेच गावाकडचे गुरांचे वगैरे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या kokani.manish या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करून ठेवा. हा बघा असे याला चरत चरत ह्या दोघांना जायची खूप सवय आहे. असेच मागे मागे चरत राहतात आणि अचानक मग बोकाळतात आणि बाकीच्या गुरांना सुद्धा बोकळवतात. बैलांना घाबरतो हा पाडा थोडा. पांढऱ्या बैलाबरोबर झूज खेळतो, तांबड्याबरोबर नाही खेळत, पण पांढऱ्याबरोबर खूप झुजायचा मध्ये. आता नाही झुजत कारण तांबडा बैल मग त्याला मारायला जातो, त्याच्यामुळे आता घाबरतो बैलांना पाडा थोडाफार. पुढल्या वर्षी जोर करेल मारण्यासाठी खूप, पुढल्या वर्षी त्याच्यात ताकद चांगली वाढेल. आता गेलेत गुरं आपली वाटेने. तर आता मी मित्रांनो घरी चाललो आहे आणि बघा मस्त काय वातावरण आहे आणि खूप इकडे वरती पाऊस भरला आहे, तुम्हाला दाखवत होता. आणि बारीक बारीक शिंतडतोय सुद्धा. इकडे खाली थोडंसं ढगाळ वातावरण आहे आणि ऊन कडक पडलं आहे. हे बघा इकडे वरती खूप मजबूत भरलं आहे, बारीक बारीक शिंतडतोय सुद्धा. काय कमाल वातावरण आहे, हवा सुद्धा सुटले. हे बघा बारीक बारीक शिंतडतोय, कुठेतरी हलके फुलके थेंब टाकतोय पाऊस. हे बघा मित्रांनो बारीक बारीक कसा शिंतडतोय. हाच त्याचा खेळ आहे दोन तीन दिवस सध्या कोकणात. इकडे आमच्या गावात तरी असाच खेळ आहे. आजूबाजूच्या गावात कधीतरी मोठ्या सरी लागतात, पण दोन तीन दिवस आमच्याकडे हा असाच खेळ चालू आहे, हलका फुलका लागतोय. पहिले दोन दिवसच मजबूत लागला होता आमच्या इथे.
तर मित्रांनो आता मी गुरं वरती रानामध्ये अर्ध्यापर्यंत लावून आलो आहे आणि आता माझ्या मागे बघू शकता बारीक बारीक पाऊस पडायला लागला आहे. ऊनसुद्धा आहे, ऊन पाऊस पडतोय आणि सकाळपासूनच किंवा रात्रीपासूनच असाच हा बारीक बारीक पडतोय आणि गेले दोन तीन दिवस हा असाच बारीक बारीक चालू आहे, काय मोठा जर पाऊस पडत नाही. दिवाळीच्या पहिले दोन दिवस जोरदार पाऊस पडला होता विजांसह वादळी वाऱ्यासह, पण त्यानंतर हे असंच आहे बघा, बारीक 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 शिंतडत बसतात. तिकडे वरती खूप भरला आहे, खालती क्लिअर आहे, म्हणजे असंच जिथं ढग भरेल तिथं पडतोय. तर आजच्या व्हिडिओत बस इतकंच. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. असेच गावाकडचे गुरांचे व्हिडिओ पाहण्यासाठी भेटूया अशाच नवीन पुढच्या व्हिडिओत.